क्रीडा ह्याच्यासाठी आणि पलीकडं आपल्याला माहितीच आहे की जागतिक दर्जाचे जे अजिंठा वेरूळ लेणे आहेत, तर त्याचा देखील पर्यटन विकास क्षेत्राच्या अंतर्गत आता विकास होणार आहे. तर ह्या सर्व आशयावरती तुम्ही म्हणाल मग आता हे झालं, मग आणखीन काय, तर मग आता कास पठार बहरलेलं आहे किंवा तुमचं इकडं कारवीचं लोणावळ्याचं पठार देखील बहरलेलं आहे, मिनी स्वित्झर्लंड म्हणतात. म्हणजे एकंदरीतच काय की पर्यटनाच्या आशयाने एक शाश्वत तुम्हाला काय होतं तर काय मिळतो, महसूल मिळतो आणि रोजगार निर्मिती होते. आणि सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे काय की जे पर्यटक आहेत त्यांना स्वतःला म्हणजे ताणतणावाच्या जे काही जीवनशैलीतून मुक्तता मिळते आणि नाही का घरच्यांबरोबर, घरातील सर्व सदस्यांबरोबर, मित्रपरिवार बरोबर, पाहुणे रावळे असतील सगळ्यांबरोबर एक आनंदाचे क्षण म्हणू शकतो आपल्या आयुष्यातले, जे की तुम्हाला त्यांच्याबरोबर साजरा करायचा एक पर्याय उपलब्ध होतो. आणखीन 2-3 विशेष आहेत आजचे, ते देखील सांगतो, ऐकून घ्या. मेक इन इंडिया इनोव्हेशन आणि विकासाची 10 वर्ष झालेली आहे. स्पेसपासून सेमीकंडक्टर आणि इलेक्ट्रॉनिकपासून EV पर्यंत मेक इन इंडिया झाले साकार. भारतामध्ये तयार केलेल्या अत्याधुनिक कोचबरोबरच भारताची पहिली स्वदेशी semi high speed train Vande Bharat. 2023-24 भारताचे संरक्षण उत्पादन वाढून 1,27,000 कोटी. भारत जगातील दुसरा सर्वात मोठा मोबाईल उत्पादक. भारतामध्ये जगातील सर्वात मोठी उद्योगावर आधारित स्टार्टअप इकोसिस्टीम. राष्ट्रीय औद्योगिक कॉरिडॉर हा फार महत्त्वाचा विषय आहे. विकास कार्यक्रमाअंतर्गत 12 नवीन औद्योगिक स्मार्ट सिटीला मान्यता, 10 लाख प्रत्यक्ष आणि 30 लाखांपर्यंत अप्रत्यक्ष नोकऱ्या निर्माण होण्याची शक्यता. हे झालं चालू. आणखीन भविष्यातलं देखील बऱ्याच अपडेट असणार आहेत, तर प्रत्येकाने चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका. तसेच जे ऑलरेडी सभासद आहेत तर त्यांनी चॅनलच्या जॉईन ऑप्शनमध्ये जाऊन नोंदणीकृत सभासद या आशयाने सभासद नोंदणी करून यूट्यूबने जी आपल्याला ही थेट प्रक्षेपण सेवा पुरवली आहे त्यामध्ये त्यांनी एक सहयोग राशी, मग ती 29 असेल, 59 असेल, 89 असेल, 119 असेल, 159 असेल किंवा 191 असेल, तर जी काही तुम्हाला सोयीस्कर आहे ती तो पर्याय निवडायचा आहे आणि त्या सहयोग राशीद्वारे यूट्यूबच्या ह्या उपक्रमात आर्थिक हातभार लावायचा आहे. जसं आपण TV recharge करतो, मोबाईल रिचार्ज करतो किंवा प्रवासादरम्यान चांगला जर रस्ता आपल्याला पाहतो आपण, एक्सप्रेस वगैरे असेल तर तिथं टोल नाके असतात, तर तिथं टोल भरतो. तुमचं काय ते कुठलं ते स्कॅनर असतं तिथं आपण रिचार्ज करतो. तर त्याच आशयाने समजा ऋषभनाथ वर्धमान गुमटे म्हणतात जय शक्तीपीठ, शक्तीपीठ महामार्ग सशर्त झालाच पाहिजे. अनिल बायले म्हणतात शक्तीपीठ महामार्ग रद्द झाला पाहिजे. तर गेल्या 10 वर्षातील घडामोडी आणि येणाऱ्या 5 वर्षातील घडामोडी. आता तुम्ही म्हणताल की बाबा मेक इन इंडियाचा आशय काय? आत्ता हा झाला एक, ठीक आहे. आणखीन दुसरा एक सांगतो तुम्हाला. 12 शहरांमधले आत्ता तुम्ही ह्याचं देखील पाहू शकता, 6-7 हजार एकरमध्ये इथं पलीकडं कुठलं हे खाली मुळशीच्या खाली काय नाव आहे त्याचं, तोंडासमोर नाव आहे, त्या बंदराच्या अलीकडं स्मार्ट सिटी होणार आहे 7,000 एकरमध्ये. तर त्या आशयाने आता काय मुद्दे आहेत काय नाही त्या विषयावरती येणारच आहे.